आहे गुणसूत्रे. एक माणूस असतो जो त्याला काहीच येत नसतं, म्हणजे शिकलेला नसतो किंवा कुठे नोकरीला नसतो, आणि सुधा मूर्ती घरामध्ये सगळेजण एकत्र बसलेले असतात. त्यावेळी तो माणूस त्यांच्याकडे येतो आणि म्हणतो की मला कुठेच काही नोकरी मिळत नाही, कुठेच काम मिळत नाहीये, तर तुम्ही मला काहीतरी काम द्या. असा तरुण मुलगा असतो आणि मग त्याचं नाव असतं अनंत. आता मग सुधामूर्तीच्या घरामध्ये, म्हणजे सुधा मूर्ती सोशल वर्कर आहेत, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या घरातले पण सगळे सामाजिक काम करणारे आहेत. सुधामूर्तीचे वडील तर काय करायचे माहितीये की असं कोण मागायला आलं ना, आपण काय करतो, हलकं हलकं देतो ना, म्हणजे आपण जे वापरतोय त्याच्यापेक्षा हलक्या क्वालिटीचं आपण दुसऱ्याला देतो. तर सुधामूर्तीचे वडील आपण जो खातो तांदूळ त्या क्वालिटीपेक्षा चांगल्या क्वालिटीचा तांदूळ वगैरे दान करायचे. म्हणजे त्यांचं मत असं होतं की दुसऱ्याला देताना आणखी चांगलं दिलं पाहिजे, आपल्यापेक्षा किंवा आपल्याला नको ते देण्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचं दिलं पाहिजे. म्हणजे सुधामूर्तीचे वडील सुद्धा तसे सामाजिक होते. मग हा आनंद ज्यावेळी त्यांच्याकडे येतो की मला कुठलंच काम नाही आहे, मला काहीच येत नाही, तर तुमच्याकडे मला कामाला ठेवा. मग असं म्हटल्यानंतर ते लगेच सुधामूर्तीचे आजोबा जे असतात घरामध्ये ते तयार होतात आणि ते विचारतात की तू आमच्या घरातली सगळी कामं करशील का, जी काय असतील कामं ते आम्ही तुला शिकू, झाडायचं पुसायचं हे ते. तर तो ज्याला गरज असते बघा तो लगेच तयार होतो ना. ज्यावेळी आपल्या प्राथमिक गरजा पूर्ण होत नाही त्यावेळी गरीब परिस्थिती असेल ना तर माणूस कुठल्याही कामाला तयार होतो. पण ज्याच्याकडे सगळं आहे तो नाही तयार होत. मग मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे, तसं काम मिळाल्याशिवाय मी करणार नाही, हे असं बोलतो ना, त्याला घरातलं सगळं मिळत असतं म्हणून तो तसा बोलतो. पण ज्याला खरोखर पैशाची गरज आहे तो काय करतो, ज्यावेळी वेळ पडेल त्यावेळी कुठलंही काम स्वीकारतो. आणि त्यातल्या त्यात ज्यावेळी आपल्याकडे शिक्षण नसतं, शिक्षण नसल्यानंतर मग आपल्याला कुठलं तरी काम करावं लागतं, म्हणजे कष्टाचं काम. आपण बघतो ना आता किती कष्ट करणारे लोक आहेत, हे घरकाम करणारे गौंडी म्हणा, कचऱ्याला न्यायला येतात बायका, पुरुष, ते सगळे त्यांना अर्धी वाजता येत नाही. आता त्या दिवशी कचऱ्याचे पैसे न्यायला आले होते, मी म्हटलं की गुगल पे असं तर बरं झालं असतं, सगळीकडे गुगल पे तेव्हा आपल्याला कॅश नसते. त्यांना मी म्हटलं की मला गुगल पे असतं तर बरं झालं असतं, प्रत्येक महिन्याला कॅश सुट्ट्या पैशाचा प्रॉब्लेम होतोय. तर ते तसंच बोलले, मला काय लिहायला वाचायला जमत नाही, त्यामुळे ते हँडल करायला जमत नाही, म्हणून मी नाही केलं गुगल पे सुरू, असं बोलले. म्हणजे ज्यावेळी आपल्याकडे शिक्षण नसतं त्यावेळी मग आपल्याला असे कामं करावी लागतात. मग काय होतं की आनंद ज्यावेळी काम मागतो त्यावेळी सुधामूर्तींचे आजोबा जे घरामध्ये असतात ते त्याला काम देतात. आणि सुधामूर्ती आई खूप लहान असतात, शाळेमध्ये शिकत असतात, आणि त्यांना काम दिल्यानंतर तो त्यांच्या घरामध्येच राहणार असतो, जेवून खाऊन राहायला पण त्यांच्या घरामध्येच असणार असतो. आणि 100 रुपये महिन्याचे द्यायचं ठरतं की जे काही घरातलं काम असेल ते तू करायचं, त्याच्या बदल्यामध्ये तुला 100 रुपये पगार दिला.
असं ठरल्यानंतर अनंत सगळ्यांचं काम प्रामाणिकपणे करतो, कारण आता त्यानं जर प्रामाणिकपणे केलं नाही, चांगलं काम केलं नाही तर ठेवणार का कामावर? नाही. कोणाचं पण असंच आहे. नोकरी करताना सुद्धा आपण जर चांगलं काम केलं नाही तर आपल्याला ठेवतील का? नाही. मग हा अनंत जो आहे तो घरातली प्रत्येक व्यक्ती जे काम सांगेल ते अगदी प्रामाणिकपणे करत होता. मग त्यामुळे सगळ्यांचा असंच आवडता झाला होता. सगळ्यांच्या तोंडात आनंद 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 सगळ्यांच्या तोंडात, आणि सगळ्यांचा लाडका पण झाला होता. मग सुधा मूर्ती तर म्हणतात मी त्यावेळी लहान होते, मग गावात कुठं जायचं असेल, आजीने समजा फुलं आणायला सांगितली देव पूजेसाठी, तर मी आनंद बरोबर फुलं आणायला सुद्धा जायचे हात धरून. मग सुधामूर्तींची पण त्याच्याशी चांगली ओळख झाली होती, त्यांच्या म्हणजे घरातलाच मेंबर त्यांना पण वाटत होता. मग अनेक वर्ष तो काम करतो त्यांच्याकडे. काम केल्यानंतर जरा बराच काळ उलटतो आणि प्रामाणिकपणाचं उदाहरण त्यांनी सांगितलंय की एक दिवस काय होतं, सुधामूर्तीची जी आजी आहे तिची बांगडी सोन्याची हरवली. मग सगळ्या घरात स्वतः तर मिळतच नाही. मग ह्या सुद्धा हा जो आहे अनंत, त्याला बाहेर तुळशीजवळ ती बांगडी चकाकलेली दिसते. मग तो प्रामाणिकपणे ती बांगडी द्यायला जातो की ही बांगडी तुमची. आता दुसरा कोण नोकर असतं काय केलं असतं, सोन्याची म्हटलं लगेच स्वतःला घेतलं. त्यानंतर तो प्रामाणिकपणे ती बांगडी जमा करतो, सांगतो की तुळशीजवळ मला तुमची ही बांगडी मिळाली. मग ते काय करतात, सुधामूर्तीच्या आजोबा हे घेतलं बक्षिसाचे 500 रुपये, तू एवढी सोन्याची बांगडी दिली आहेस ना तर हे बक्षीस म्हणून तुला 500 रुपये ठेव. असं म्हटल्यानंतर तो तरी सुद्धा म्हणतो की बक्षीस आपण परक्यांना देतो, घरातल्या माणसाला आपल्या माणसाला आपण बक्षीस देत नाही. म्हणजे अनंत एवढं त्यांच्या सगळ्यांविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं की त्यांना सुद्धा असं वाटतं की हे सगळे आपले घरातलेच आहे, आणि मग तो 500 रुपये पण घेत नाही. एवढा प्रामाणिक नोकर आजकालच्या जगामध्ये मिळणं तर तसं अवघड आहे. मग प्रामाणिकपणे काम करत असतो. अनेक वर्ष उलटतात, 10-20 वर्ष होतात. 10-20 वर्ष झाल्यानंतर एक शेजारच्या गावातली कोण मुलगी असते, त्याच्यावर लग्न ठरतं आणि मग तो नंतर त्या गावामध्ये राहायला जातो. म्हणजे यांच्याकडचं काम सुटतं, म्हणजे काम सोडून देतो, कारण तिकडे त्याला काम मिळतं आणि लग्न पण होतं आणि त्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट संपतो. मग तो जाताना पण ह्या सगळ्यांना रडायला येतो, कारण एवढ्या वर्षाची अटॅचमेंट झालेली असते. एखादी मुलगी सासरी जाताना जसं आई वडिलांना रडायला येतं तसं यांच्या घरातल्या सगळ्यांना तो जाताना आनंद ज्यावेळी जात असतो त्यावेळी खूप मनाला वाईट वाटतं. मग गेल्यानंतर अनेक वर्ष कॉन्टॅक्ट राहत नाही. त्यावेळी त्या काळी काही फोन वगैरे नव्हते ना. आता कसं फोन व्हॉट्सअपमुळं जरी माणूस लांब असतो तरी आपल्याला ते जवळ घरातच आहे असं वाटतं, नाही की नाही? ते ऑनलाईन आपण ऑनलाईन असू तर आपल्याला खूप जवळ सारखं वाटतं ना. त्या काळी काही तेवढे फोन नव्हते, मग त्यामुळं अनंतचा त्यांचा कॉन्टॅक्ट पूर्ण बंद होतो. 20-25 वर्ष उलटतात. मग सगळं म्हणजे थोडं मनामध्ये आठवणी राहतात सुद्धा, म्हणजे लहान होत्या ना, मनामध्ये आठवणी राहतात पण कॉन्टॅक्ट काहीच होत नाही. मग एक दिवस सुधामूर्ती ऑफिसमध्ये बसलेले असतात इन्फोसिस फाउंडेशनच्या, तिथे एक माणूस एका मुलाला घेऊन बरोबर सुधामूर्तींकडे येतो.
मग ते बोलता तरी बदल झाला असतो ना 20 वर्षांनी, तरी सुधा मूर्ती ओळखतात की तू अनंतच का म्हणून असं विचारतात. हा मी अनंतच म्हणून. मग सुधा मूर्ती म्हणतात की कसं काय तू आज माझ्याकडे भेटायला कसं काय आलास? तर तो सांगतो, हा माझा नातू हरी आहे, हा नातू हरी आहे आणि तो अभ्यासात खूप हुशार आहे. मग पहिल्यांदा आमच्या गावातून त्यानं शिक्षण पूर्ण केलं, तालुक्याच्या ठिकाणी त्यानं 11वी 12वी पूर्ण केली आणि त्याला आता चेन्नई IIT ला ऍडमिशन मिळालंय. एकदम भारीतलं कॉलेज आहे ना चेन्नईचं जे आहे ते टॉपचं कॉलेज, तिथे त्याला ऍडमिशन मिळाले आणि स्कॉलरशिप पण त्याला मिळणार आहे, पण त्या स्कॉलरशिपवर त्याचं भागणार नाहीये, कारण सगळा खर्च बाहेर ज्यावेळी आपण राहतो त्यावेळी आपल्याला राहण्याचं भाडं द्यायला पाहिजे, खाण्याचं द्यायला पाहिजे, चहा जरी प्यायचा म्हटलं तरी 20-50 रुपयाला त्या चहा झालाय. ज्यावेळी आपण बाहेर राहतो त्यावेळी आपला खर्च खूप होतो. मग त्यामुळं त्याला आता पैसे पाहिजे जे आम्ही देऊ शकत नाही, तो गरीब कुटुंबातला ना, मग ते पैसे आम्ही देऊ शकत नाही, तर तुम्ही थोडी जर मदत केली असती तर बरं झालं असतं. म्हणजे समज अनंतच्या नातवाला, अनंतचा नातू कोण? हरी. हा, त्या हरीला मदत करा असं तो म्हणतो शिक्षणासाठी. मग सुधा मूर्ती म्हणतात की इन्फोसिस फाउंडेशनचा नियम असा आहे की आम्ही ओळखीचे जे आहेत त्यांना मदत करत नाही, ओळखीच्या व्यक्तींना मदत करत नाही, तर अनोळखी जे आहेत, गरजू जे आहेत त्यांना मदत करतो. पण तरी सुद्धा तू एवढा प्रामाणिक लोक, एवढी वर्ष आमच्याकडे काम केलेलं आहेस, मग मी काय करते, माझ्या पर्सनल अकाउंटमधून याला 2 लाख रुपये शिक्षणासाठी देते. मग 2 लाख रुपये मी दिल्यानंतर मी त्याला भेट म्हणून देत नाहीये, तर हे 2 लाख रुपये तो ज्यावेळी नोकरी लागेल त्यावेळी त्यानं मला परत करावे. अगदी एक रकमी जरी नाही झालं तरी महिन्याला थोडी थोडी रक्कम त्यांनी परत केली तरी सुद्धा चालेल, असं सुद्धा मूर्ती अनंतला आणि हरीला बरोबर असं सांगतात की असं करा म्हणून. आणि या 2 लाख रकमेवर व्याज नको म्हणून, म्हणजे बिन व्याजे तुला हे शिक्षणासाठी पैसे. असं का, तर तू परत केल्यानंतर दुसरा कोण गरीब मुलगा असेल तर त्याला पण मी देऊ शकते, म्हणून ते पैसे तू मला नोकरी लागल्यावर परत कर असं म्हणतात. आणि एक गोष्ट आहे की ज्यावेळी फ्री दिलं जातं, भेट दिलं जातं, त्याची किंमत करत नाहीत लोक, असं आहे. म्हणून मग सुधा मूर्ती म्हणतात की ते परत कर म्हणून. अनेक वर्ष लोटतात. त्यानंतर पण पुन्हा अनेक वर्ष गेल्यानंतर, 4-5 वर्ष गेल्यानंतर एका देशामध्ये सुधा मूर्ती मिटिंगला निघालेले असतात, एअरपोर्टवर असतात. एअरपोर्टवर बसल्यानंतर त्यांना शेजारी एक तरुण जो बसलेला आहे तो ओळखीचा वाटतो, तो लॅपटॉपवर काम करत असतो आणि तो सुधा मूर्तींकडे बघत सुद्धा नाही. सुधा मूर्ती त्याला बघत असतात की हे आपल्या कोणतरी ओळखीचं वाटतंय, तरी सुद्धा तो सुधा मूर्तींना ओळख पण दाखवत नाही. आणि सुधा मूर्ती ज्या कॉलेजमध्ये गेलेल्या असतात भेटायला दुसऱ्या देशातल्या, त्याच कॉलेजमध्ये या मुलाचं लेक्चर असतं.
जो त्यांना एअरपोर्टवर दिसलेला असतो तोच मुलगा तिथे लेक्चरला आलेला असतो. आणि खूप मोठ्या मोठ्या लोकांची लेक्चर असतं, सुधामूर्तींचं पण लेक्चरच असतं. मग हा पण तिथे लेक्चरला आल्यावर सुधामूर्तींना परत जाणी वाटतं, हा आपल्या ओळखीचा आहे, आता हा इथे पण आला, चला आपण जरा चेक करूया त्यांचं नाव काय आहे. मग त्या नाव बघतात तर त्यांना समजतं की हा हरी आनंदचा मुलगा आहे. आणि हरी आनंद, सॉरी सॉरी नातू आहे. आणि मग हा नातू इथे कसा काय आला म्हणून त्या कॉलेजच्या स्टाफ मेंबरला ते विचारतात की हा इथे कसा काय आलाय म्हणून. मग ते सांगतात हा खूप गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि IIT चेन्नईमधून त्याचं शिक्षण झालं आणि गुंतवणुकीमध्ये याचा हात कोणीच धरू शकत नाही, इतका तो हुशार आहे हरी, असं सुधामूर्तींना तो सांगतो. सुधामूर्तींना मनातून वाईट वाटतं, कारण सुधामूर्तीने त्याला एवढी मदत केली तरी एअरपोर्टवरून त्यांनी ओळख दिली नाही त्यांना. आणि तिथे भाषण झालं, कार्य जे शाळा आहे त्या शाळेत भाषण झालं तरी सुद्धा हा ओळख देत नाही सुधामूर्तींना. मग सुधामूर्तींना मनामध्ये खूप खंत वाटते की आपण एवढी मदत केली ना, आपल्याला तो बोलत सुद्धा नाही, चार शब्द गोड तरी बोलायला पाहिजे ना. मग सुधामूर्तींना वाटतं की आपण त्याला जरा फोन करून आपल्या पैशाविषयी विचारूयाच की तू माझ्याकडून पैसे घेतले ते विसरलास की काय, तुम्हाला ओळखलं नाहीस का असं. म्हणून सुधामूर्ती फोन करतात. ज्यावेळी त्या फोन करतात तर त्याचा जो PS तो फोन घेतो. मग तो PA म्हणतो बिझी आहेत सर म्हणून. सर बिझी आहेत म्हणतात तर सुधामूर्ती म्हणतात की त्यांना सांग की सुधामूर्तींचा फोन आलेला आहे, त्यांना फक्त 2 मिनिटं बोलायचं. मला सुधामूर्तीचा फोन म्हणतात तो फोन मला वाटतं की त्यावेळी घेत नाही. त्यावेळी म्हणतो ना, ते सांगतो की मी खूपच बिझी आहे, त्यामुळे फोन कॉल रिसिव्ह करू शकत नाही, असंच निरोप देत होतो. आणि मग सुधामूर्तींना आणखी वाईट वाटतं. पुन्हा 2 दिवसांनी सुधामूर्ती फोन करतात, त्यावेळी बरोबर हाच फोन उचलतो. आणि मग हा आणि फोन उचलल्यानंतर सुधामूर्ती म्हणतात, हरी तू विसरलास काय की ज्यावेळी तुला कॉलेजला ऍडमिशन पाहिजे होतं, चेन्नई कॉलेजला IITला तू ज्यावेळी जाणार होतास त्यावेळी तू मदत मागायला माझ्याकडे आला होतास आणि त्यावेळी मी तुला 2 लाख रुपये दिले, ते तू विसरलास का, असं सुधामूर्ती विचारतात. तर त्यावेळी तो म्हणतो, काय म्हणतो उत्तर ऐका आता, हे महत्वाचं आहे या गोष्टीचं सार. तो म्हणतो की तुम्ही 2 लाख दिले म्हणजे काय उपकार केले का? माझे आजोबा तुमच्याकडे खप खप खपत होते, राब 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 त्यांना राबवून घेत होता तुम्ही आणि फक्त 100 रुपये पगार देत होता. की असं समजा की त्यांनी जे तुमच्याकडे इतके वर्ष काम केलं त्याचा हा तुम्ही मोबदलाच दिला आहे, असा हरी बोलतो. मग सुधामूर्ती मनामध्ये म्हणतात की आनंद हा किती प्रामाणिक होता ना, त्यांच्याकडे कामाला आला होता आणि त्याचा नातू आज त्यांनी आपल्याला असं उत्तर दिलंय. म्हणजे दिलेल्या रकमेचं तर कृतज्ञता तर राहिलीच सगळी, पण असं बोलून त्यांनी कृतज्ञता दाखवली ना, जी मदत केली होती म्हणून. जे आयुष्यात आपण कुठेही गेलो, कुठल्याही याच्यावर गेलो, पोस्टवर गेलो किंवा मोठे झालो, तरी लहान वयामध्ये आपल्याला जे शिक्षक होते, जे ओळखीचे व्यक्ती होते, शेजारचे असतील, कुणीही असेल आपल्या ओळखीचं, त्या लोकांना असं वागून चालेल का? नाही. आपण त्यांची आठवण ठेवली पाहिजे. हा, मी लहान असताना यांनी हे केलंय म्हणजे मला मदत केली होती, हे केलं होतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे ना. तर त्यांनी तसं केलं नाही आणि मग त्यांनी कृतज्ञता दाखवली. सुधा मूर्तीला याचं खूप वाईट वाटतं. आणि सुधा मूर्ती काय म्हणतात की माणसा आई वडिलांसारखी दिसायला असू शकतात, म्हणजे जीन्स जे आलेले आहेत त्याप्रमाणे दिसू शकतात, रोग काय असतील पूर्वीच्या लोकांना तर ते सुद्धा अनुवंशिकतेने येऊ शकतात, पण प्रामाणिकपणा, सचोटी हे जे चांगले गुण आहेत ते मात्र पुढच्या पिढीमध्ये उतरतील असं नाही. हे मला या अनुभवातून समजलं. कारण अनंत हा एकदम प्रामाणिक माणूस होता की ज्याची आमच्या सगळ्या कुटुंबियांच्या मनामध्ये एक जागा निर्माण केली की असा प्रामाणिक नोकर आपल्याला परत कधीच मिळणार नाही. आणि त्याच्या नातूनी आज असं बोलून दाखवलं, म्हणजे एवढंच म्हणता येईल की हे जे गुणसूत्र आहे, जे चांगले गुण आहेत ते पुढच्या पिढीमध्ये उतरतीलच असं नाही. म्हणजे आई वडील जरी चांगले असतील तरी मुलं चांगली वागतीलच असं नाही. ही अशी कथा होती गुणसूत्र. आजच्या कथेचं नाव होतं गुणसूत्र. आवडली का? म्हणजे या गोष्टीतून आपण एक शिकायचं की आपल्यावर ज्या लोकांनी आपल्याला बरं बाकी तर सगळे जाऊ दे, आई वडिलांचे तरी उपकार कधी विसरले नाही पाहिजे. कारण आई वडिलांनी त्यांच्यात दोष नाही असं मी म्हणत नाही, आई वडिलांमध्ये पण दोष, ती पण माणसंच आहेत ना. आई वडील हे पण एक व्यक्तीच आहेत ना, त्यांच्यामध्ये पण दोष असतील, त्यांच्या काही गोष्टी आपल्याला पटणार नाही, पण त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, आपल्याला लहानपणी शिक्षण केलेलं आहे, आपल्याला चालायला बोलायला शिकवलंय, त्यामुळे त्यांचे उपकार किंवा आपल्या आजूबाजूचे लोक असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांचे उपकार आपण आयुष्यात कधीही विसरायचं नाही. हा या कथेतून मिळणारा बोध.